अहो भाषी आवडून मी चालले माझा मायरा का म्हणजे जायची मला हो भा काय म्हणली नाही बोलली नाही उठायचं चुटायचं स्वतःच्या मी चालले मग काय पुरला काय मायरा काय सांगायचं जायची मला कमून कामून म्हणजे तुमची लेखाशी इथे येऊन राहिली सहा महिने तसं मला बी जायची आता अगं पण तिच्या वेळ टाइम आला म्हणून त्यांचं दोघांचं बनत नाही म्हणून तुला काय झालं अहो आता सहा महिने झाले ना आता घ्यायचं ना मिटून किती दिवस राहायचं इकडं लोकांच्या दारात मनाने आकले नको का तिला किती दिवस सांभाळायचं आता आपण काय ठेका घेतलाय का आता दिलं लग्न लावून एकदा मग संपलं सगळं अगं मज खरं झालं पण एखाद्याच्या नशिबाला आल्या तरी येलाच नाही तसं नको करू तू अहो ते आले मग तू नको जाऊ बाई हा मी नको ना जाऊ बाई हाय का नाही काम करायला धंद्याचं कसं तिला आयत बसून खायला घालशील तू हाय का नाही तू गेल्यावर आम्हाला खायला प्यायला कोण घालीन मला फक्त कामाला म्हणून ठेवली तुम्ही हाय का नाही अगं मग सुनांचं कर्तव्य काय अका सुनांचं मग तुमचं पुरी सांगता येत ना सुनाचं कर्तव्य काय जा जातीकडे सासरी इकडे काय मायरा दिवस असतात तुम्हाला नको काही लोकांना आवड ठेवायला लागली ना आता अगं खरं झालं आपण पाहुण्यांना पण बिन करू सांगू तिला राग माग असतो तुम्ही नका सांगू मला पाहुणे समजायला सांगायला आल्यावर तुम्ही पुरीच्या बाजून एवढं पाहुण्यांना बोलता का बास्ती पाहुणे दमस घेत नाहीत एवढं तर तुम्ही पोरीची बाजू वाढता पाहण्यांसमोर आणि आता था मी थांबाव म्हणून मला समजून सांगता का तुम्ही बघा आत्या मला आता समजून उमजून घेऊन घेऊन लय वाईट आलेलाय खरंच लशी आलाय नुसती घरातलं करा बाहेरचं करा दारच करा सगळी कामं मीच करते पण ऐत बरे आले ऐकायला अगं पण टाइम टेबल म्हणून तसं नसतं बाई अहो मला बी भाऊजई आत्या मला कळत दोनच दिवस राहावं जाऊन मायरा मी अशी सहा सहा महिने नाही पडून राहत म्हणजे मी तुम्हाला जड झाली का अहो जड व्हायचं नाही पण आता बास ना ते भांडण किती दिवस आता लावून धरता नवरा किती वेळा लागला येऊन पार तुम्हाला समजून सांगून सांगून आता होते थोडेफार भांडण असं नाही का होते दादा मिनिटाच्या वर नाही भांडत आम्ही सहा सहा महिने मी रुसून गेले नाही गेले असते नवऱ्याने दोन ठेवून मुसकाडीत माग आणली असती मला घ्यायचं ना आता मिठून बसणार आई किती दिवस तुम्ही बसता हो तुम्हाला गोडीत समजून झालं आता राहिले काय बोलते तिला म्हणजे आता किती दिवस लावून धरायचे ते भांडणं लोक नाव ठेवायला लागलीत ना आता बघ दादा आता होईन मी पण चढ व्हायला लागले आता मी मायरी नाही येतो मग कुठं जायचं अहो पण रुसायचं लिमिट असतं का नाही मी दोन दिवस गेले रुसून तर तुम्ही तिसऱ्या दिवशी शिव्या घालून माग आणताय हे सहा महिने झाले ना कवर देचे देचे थी थी। आता कवर सांभाळायचं त्याची त्याची परिस्थिती वेगळी असती आता झाला असेल तिचं काय म्हणून आली ना ती तिला येत राहायची अहो पण आता त्याला पण एक सीमा असती का नाही आता सहा सहा महिने रुसून बसायचं का बायडे तू थिरपणा घे ही मी घेतला त्या मला वाईट आलाय लोक मला आपली मायरा जाते जावं हे जाते मी हे सोप तुला खपून नको घेऊ ननन खपून घ्यायचं नाही आता लोक किती तोंडात शेण घालतात ना ते तुम्हाला ना नाही माहिती तुम्हाला ना नाही कुणी बोलत तुम्हाला एखाद्या चांगलं जरी सांगितलं तर तुम्ही त्याच्या वाकड्यातच शिरता तसं तर हाय बाई मला नाही समजून घेत मी सरळ सरळ जाते लडकेल एक नसावा नसावं मायरी दण्याची कुतं र वास मळ्याच्या बायरी मला चाललाय मळ्याच्या बाहेर पण आता तिच्या सड्या आता आता आहे मी जाते जावा होईन बोललो होत हा मीच बोलावलं होतं तुम्हाला तुमच्या येणार रोजच्या कटकटीला व्हायकून मीच फोन केला त्याला तो येणारच होता आज म्हणून मी काय बोललो नाही म्हणलं चालू दे तुमचा तमाशा कवर चालतोय बघू

काय माझ्यामुळे कशा लोकच तुम्हाला मी जड झाले नाही का सांगता पण येत नाही तुम्हाला मी नाही म्हणते तुम्हाला प्रेमात सांगून रागात सांगून तुम्ही ऐकतच नाही मग काय करायचं त्या चार दिवसाला फोन येतोय हो कसं आहे वातावरण लावून धरणार आहे नाही पटत कुठं त्यांची पडती बाजू आपण समजून घ्यायचं ना आणि हे बघा पटत नाही पटत तुला बी सांगतो ताईडी मग आपल्यापेक्षा वेगळी वेगळी माणसं जगात प्रत्येक ठिकाणी तुला काय सगळा माणूस तुझ्या मनासारखा भेटणार आहे का तुला घरच्यांशी पटत नाही पण यो चुकीचा माणूस आहे का हा वाईट वागलाय का अरे लोकांची माणसं दारू बिरू पिऊन येतात गोंधळ घालतात नाही ते कर्ज बाजारी असतात ह्याच तर काय नाही ना आम्हाला काही आम बहिणीचं वजन आहे झालेलं तुझं बी घरदार चांगलं व्हावं संसार व्हा असं मला वाटतंय म्हणून मी त्यांना बोलून घेतलं आज आणि हे बघ काय बोलते ना आपल्या आई वाटल्यासारखेच सासू सासरी झालं गेलं सोडून द्यायचं तिथंच ले नाही मनाला लावून धरायचं अरे हाय किती दिवस अजून ती आणि हे बघ त्यांनी बी तुला घराची मालकीन म्हणूनच आणली ना नोकरासारखी राबाई नेली तिथं सासूच्या जागी आईल बघ आता बोलू नको आता तुझं आवर सगळं दाजीना मस्त जेवण पाणी कर आणि तुम्ही दोघं जावा आता हा करा गाई सायबपाक पुरे होला दाजी चला तुम्हाला गावात फिरून आणतो मस्त माट्या मिठाण करू हा बस चला चला करा गाई पुरे सायपाक चला